नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, ट्वेंटी फोर MAHARASHTRA BREAKING न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज सकाळी साडेसहा वाजल्यापासून जणू काय मावळ तालुक्यामध्येच नव्हे तर लोणावळा, कामशेत, मळवली, वडगाव या ठिकाणी जसून जणू काही काश्मीरच उतरलेलं आहे का काय असं वातावरण निर्माण झालेलं आहे. धुक्याची चादर चाहू चहू बाजूला ओढलेली आहे. साधारणतः पाच ते दहा फुटाच्या पुढच्या गाड्या किंवा माणसं दिसत नाहीत. इतकं धुकं, इतक्या मोठ्या प्रमाणात धुकं आज मावळ तालुक्यामध्ये उतरलेलं आहे. खरं तर थंडीच्या महिन्यामध्ये असे वातावरण होत असतं, परंतु यावेळी झालेलं हे वातावरण गेल्या पस्तीस वर्षाच्या का कालखंडामध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात धुकं मावळ तालुक्यामध्ये उतरलेलं आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय.
चालू झाला व्हिडिओ चालू. घरी पाठवत असेल. हम्म. हम्म, काय झाला असेल ना ते. हम्म. आता हे येईल ना तेव्हा फोन. हम्म. मग ठीक आहे ना, कपडे घ्यायचे आम्ही आतमध्ये जाणारच आहे शर्ट घ्यायला तसं पण. आणि लॉन्ड्री घ्यायला. हम्म. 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 अगं त्याला फोन नाही कर, फोन करायचं का मग?
त्याला कर ना संतोषला तर केलं.
एक मिनिट, त्याला फोन करते. सगळ्या रस्त्याने होतो तो.
धर का एवढं पाठव माझ्या नवऱ्याला.
हे कर आधी, बंद केलंस का?
नाही केलं.
मधलं सगळ्यात जास्त असं धुकं सध्या कामशेतमध्ये पडलेलं आहे. परत वीस फुटाच्या वीस फुटाच्या आतमध्येच रस्ता दिसतोय, वीस फुटाच्या वरती रस्ता दिसत नाहीये. तर शेतीमध्ये पाहिलं, ही दर्पण सोसायटी, या दर्पण सोसायटीमधल्या बिल्डिंगमध्ये धुकं आतमध्ये शिरल्यामुळे वातावरण एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे. मावळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा इतकं मोठ्या प्रमाणात धुकं पडलेलं आपण पाहू शकतो.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या twenty four Maharashtra breaking news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.